नमस्कार. आज पौष कृष्ण सप्तमी शके 1936, स्वामी विवेकानंद जयंती, राष्ट्रीय युवा दिन. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेचे 28वे नवनियुक्त आयुक्त म्हणून संजीव जयस्वाल यांनी स्वीकारली सूत्र. ठाणे दादर व्होल्वो सेवा प्रवाशांच्या प्रतिसादाअभावी बंद आणि पतंग उडवताना काळजी घेण्याचं महावितरणचं आवाहन. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेचे 28वे नवनियुक्त आयुक्त म्हणून संजीव जयस्वाल यांनी आज सकाळी आपल्या पदाची सूत्र स्वीकारली. राज्य शासनानं अलीकडेच भारतीय प्रशासकीय सेवेतील 42 अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या होत्या. यामध्ये ठाणे महापालिका आयुक्त असीम गुप्ता यांचीही बदली झाली होती. गुप्ता यांची झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या मुख्याधिकारीपदी नियुक्ती झाली. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर संजीव जयस्वाल यांची नियुक्ती झाली आहे. संजीव जयस्वाल हे ठाण्यात येण्यापूर्वी औरंगाबादचे विभागीय आयुक्त होते. संजीव जयस्वाल हे भारतीय प्रशासकीय सेवेतील 1996च्या तुकडीचे अधिकारी आहेत. आयुक्तपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर महापौर संजय मोरे यांनी त्यांचा खास गौरव केला. वाहतुकीसाठी रस्ते सुरक्षित नसल्याने अपघातांची संख्या वाढत आहे. या पार्श्वभूमीवर नवीन रस्ते उभारणी करताना यापुढे प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांची मदत घेतली जाईल, अशी घोषणा सार्वजनिक बांधकाम मंत्री सार्वजनिक उपक्रम एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात बोलताना केली. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या 26व्या रस्ते सुरक्षा सप्ताहाचा शुभारंभ एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते.
तरुण ही देशाची संपत्ती मानली जाते, पण अपघातामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांच्या संख्येत तरुणांची संख्या अधिक आहे. परंतु रस्ते सुरक्षेसाठी दिलं जाणारं अनुदान खूपच कमी असल्याबद्दल शिंदे यांनी यावेळी खंत व्यक्त केली. अपघातामध्ये जखमी झालेल्यांना वेळेवर मदत मिळत नसल्यानेच सर्वाधिक मृत्यू होत असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगी पाटील यांनी दिली. सुरक्षित वाहतुकीबरोबरच अपघात झाल्यानंतर आवश्यक प्राथमिक उपाययोजनांवर यावर्षीच्या रस्ते सुरक्षा सप्ताहामध्ये भर देण्यात येणार असल्याचं हेमांगी पाटील यांनी सांगितलं. ठाणे वाहतूक शाखेतर्फे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत वाहतूक पोलिसांसाठी विश्रांती कक्ष आणि वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत मजकूर असलेल्या 24 मोठ्या फलकांचं अनावरण सुप्रसिद्ध विनोदी कलाकार जॉनी लिव्हर यांच्या हस्ते झालं. यावेळी जॉनी लिव्हर यांनी आपल्या खास शैलीमध्ये ठाणे शहर वाहतूक पोलीस महिलांसाठी राबवत असलेल्या योजनांचं कौतुक केलं. सगळ्यांच्या सुरक्षिततेसाठी वाहतूक पोलिसांना सहकार्य करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. स्मार्ट कार्डसारखी योजना संपूर्ण महाराष्ट्रात चालू होणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी जॉनी लिव्हर यांच्या हस्ते स्मार्ट कार्डचं वितरण आणि विना हेल्मेट येणाऱ्या दुचाकीस्वारांना गुलाब पुष्प देऊन वाहतूक नियमांचं पालन करण्याची विनंती केली. वाहतूक पोलीस निरीक्षक अनिल कुमार यादव यांनी खाजगी बसेसवर स्पीड गव्हर्नर बसवून वेगावर नियंत्रण आणण्याची योजना वाहतूक शाखेतर्फे राबवत असल्याची माहिती दिली. ठाणे परिवहन सेवेने मोठ्या वाजत गाजत सुरू केलेली ठाणे दादर बस सेवा प्रवाशांच्या अपुऱ्या प्रतिसादाअभावी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. ठाणे दादर मार्गावर परिवहन सेवेला अपेक्षित प्रवासी मिळू न शकल्याने परिवहन सेवेवर ही वेळ आली आहे. या मार्गावर प्रतिफेरी 6,000 रुपये खर्च येत असताना उत्पन्न 3,000च येत असल्याने हा मार्गच बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परिवहन सेवेला रोज लाखो रुपयांचा तोटा सहन करावा लागत असून कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठीही परिवहन सेवेला महापालिकेकडे हात पसरावे लागतात. पण पालिकेच्याच तिजोरीत खडखडाट असल्याने परिवहन सेवेचे कर्मचारी हवालदिल झाले आहेत. राजकीय नेत्यांच्या हट्टापायी अनेक तोट्याचे मार्ग चालवले जात आहेत. वागळे, पवारनगर, मीरा रोड, बोरिवली हे सर्वात महत्त्वाचे आणि उत्पन्न देणारे मार्ग आहेत. मीरा रोड मार्गावर खाजगी ठेकेदाराच्या बस चालतात, पण या ठेकेदाराला बस चालवणं परवडत नसल्यामुळे त्यांनी बस चालवणं बंद केलं. परिवहन प्रशासनाने आपल्या ताफ्यातील 10 बस या मार्गावर आणल्या, पण प्रवाशांच्या वाढत्या संख्येमुळे या बस अपुऱ्या आहेत. नव्याने आलेल्या बसेस दादर मार्गावर सुरू करण्यात आल्या, पण या मार्गावर प्रवाशांची संख्या अपुरी आहे. असा परिवहन सेवेचा उरफाटा कारभार सध्या सुरू आहे.
पंडित वसंतराव देशपांडे, जितेंद्र अभिषेकी, पुरुषोत्तम दारव्हेकर, पु ल देशपांडे, आचार्य अत्रे अशा दिग्गज कलाकारांच्या सहवासातून आपल्याला खूप शिकायला मिळालं, असे विचार अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षा फैयाज यांनी ठाण्यात बोलताना व्यक्त केले. रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेत दुसऱ्या पुष्पात फैयाज यांची प्रकट मुलाखत झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. या कलाकारांची मेहनत, त्यांचा प्रामाणिकपणा, समर्पित भावना आणि रसिक श्रोत्यांची उत्स्फूर्त दाद यामुळे आयुष्याला आकार आला. ठाण्याने आपल्याला भरभरून प्रेम दिलं, आपल्यातील कलाकाराला उत्स्फूर्त दाद दिली. मोहविद्यालयाच्या खुल्या रंगमंचावर असंख्य प्रयोग झाले, अशा शब्दात त्यांनी ठाण्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कट्यार काळजात घुसली, अश्रूंची झाली फुले, गीत गायले आसवानी अशा शब्दसुरांच्या मैफलीतून त्यांनी आपल्या 50 वर्षाच्या उज्ज्वल कारकिर्दीचा पट उलगडत नेला.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50 टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
केंद्र सरकारचं अनुकरण करत राज्य शासनानंही डिजिटल कारभार आखण्यास सुरुवात केली आहे. खेळाडूंना दिली जाणारी शिष्यवृत्ती आता ऑनलाईन देण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतला आहे. या निर्णयानुसार राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा 2013-2014मध्ये प्रावीण्य मिळवलेल्या खेळाडूंना शिष्यवृत्तीचं ऑनलाईन वाटप केलं जाणार आहे. शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेल्या खेळाडूंची यादी क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. खेळाडूंनी बँक खाते क्रमांक, बँक IFSC code, mobile आणि आधार कार्ड क्रमांक जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना थेट ईमेलद्वारे किंवा शाळेमार्फत पाठवण्याची व्यवस्था करावी, असं आवाहन जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी केलं आहे.
ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बढतीवर बदल्या झाल्या आहेत. मुंब्र्यातील कारवाईमुळे बहुचर्चित ठरलेले सहाय्यक पोलीस आयुक्त अमित काळे यांची अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून नागपूरला बदली झाली आहे. मुंब्र्यामध्ये त्यांनी उघडलेल्या शोध मोहिमेनंतर त्यांच्या विरोधात बराच वाद निर्माण झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्या विरोधात मोहीमच उघडली होती. एक वेळ तर अशी आली होती की जवळजवळ त्यांची बडतर्फी नक्की होती. मात्र वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांमुळे त्यांची बडतर्फी टळून त्यांना काहीशी कमी महत्त्वाची जागा देण्यात आली होती. वर्तकनगरच्या सहाय्यक पोलीस आयुक्त मोनिका राऊत यांची बदली पोलीस उपअधीक्षक म्हणून अमरावतीला झाली आहे. परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त VB Chandanshive यांची ठाणे शहर पोलीस आयुक्तपदी बदली झाली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयात सहाय्यक पोलीस आयुक्त असलेल्या RR Pawar यांना ठाण्यातच उपायुक्तपदी बढती मिळाली आहे. भारतातील एकत्र कुटुंब पद्धतीचं श्रेय हे कोणत्याही राजकीय पक्षाचं नसून आपल्याकडे अस्तित्वात असलेल्या एकत्र कुटुंब पद्धतीचं हे श्रेय बायकांकडे जातं, असं मत सुप्रसिद्ध हास्यकवी अशोक नायगावकर यांनी व्यक्त केलं. सुयश कला क्रीडा मंडळाच्या वतीने आयोजित व्याख्यानमालेतील पहिलं पुष्प गुंफताना नायगावकर यांनी हे मत व्यक्त केलं. आपल्या समाज सुधारकांच्या कार्याचा परिपाक म्हणून महिलांना अनेक क्षेत्र खुली झाली. पुरुष पूर्वीही एकच नोकरी करत होते आणि आजही एकच नोकरी करतात, पण महिला बाहेर जाऊन कमावणं आणि घरातील काम अशा दोन नोकऱ्या करतात, असं नायगावकर यांनी सांगितलं. महिलांची कार्यक्षमता गेल्या काही वर्षात दुपटीने वाढल्याचं सांगत त्यांनी तशीच कणिक तिंबत रहा, भाजत रहा तव्यावर चपात्या तू, तूच उगवती तूच मिळवती ही कविता सादर केली. 100 वर्षापूर्वी ज्योतिबा आणि सावित्रीबाईंनी पाण्याचे हौद खुले केले, पण आज 100 वर्षांनी आपल्या पाण्यावरचा 100% विश्वास उडाला आहे. त्यामुळे कधीकधी दुधापेक्षा जास्त पैसे आपण पाण्यासाठी खर्च करत असल्याचं सांगत त्यांनी टिळक ही कविता सादर केली. स्वेच्छानिवृत्ती घेऊन रोज चालायला जाणाऱ्यांवर त्यांनी कविता सादर केली. निवृत्त नोकरांचे हाल बघा काय हाल झाले, काही पिण्यात गेले काही पुण्यात गेले. नायगावकरांनी सादर केलेल्या कविता आणि किस्स्यांनी कार्यक्रमात एकच हास्यकल्लोळ निर्माण झाला होता. मकर संक्रांतीच्या निमित्ताने होणारी पतंगबाजी प्रसंगी जीवावर बेतू शकते, यासाठी पतंग उडवताना खबरदारी घ्यावी असं आवाहन महावितरणने केलं आहे. भारतीय संस्कृती उत्सवप्रधान असल्याने प्रत्येक सण सोहळ्याला आगळं वेगळं महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या काळात पतंग उडवण्याचे वेध सर्वांना लागलेले असतात. पतंग विजेच्या खांबाला अथवा वीज वाहक तारेला अडकल्याने अनेकदा पतंगबाजी जीवावर बेतण्याचे प्रसंग घडले आहेत. महावितरणनी यंदा प्रथमच वीज वाहक तारांच्या सानिध्यात पतंगबाजी करणं धोक्याचं असल्याचं आवाहन करून आपल्या पाल्याकडे जातींनी लक्ष देण्याची विनंती केली आहे. विजेच्या खांबावर अथवा वीज वाहिनीवर अडकलेला पतंग दोरीला दगड बांधून अथवा काठीने काढण्याचा प्रयत्न केला जातो.
वीज वाहिन्यांमध्ये अडकलेल्या पतंगाचा मांजा जमिनीवर लोंबकळत असल्यास मांजा काढण्याच्या प्रयत्नात विद्युत वाहिन्यांशी घर्षण होऊन शॉर्ट सर्किट होण्याची भीती असते. त्यामुळे वीज पुरवठा खंडित होण्याबरोबरच विजेचा धक्का लागण्याचा प्रसंग घडू शकतो. यासाठी पालकांनी आपल्या पाल्याकडे जातीने लक्ष द्यावं असं आवाहन महावितरणने केलं आहे.